मोहोळ तालुक्यातील कुरुल येथे कैलासवासी विष्णू बाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ भव्य निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य निकाली कुस्तीसाठी मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्यातर्फे एकाहत्तर हजार रुपयांचे पारितोषिक लावण्यात आले होते. यावेळी प्रथम क्रमांक पटकावलेल्या स्पर्धकाचा राजू खरे यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. तत्पूर्वी आयोजकांच्या वतीने कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल राजू खरे यांचा सत्कार करण्यात आला. या कुस्ती स्पर्धेसाठी पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे, वस्ताद पै बाळासाहेब चौरे, प्रकाशदादा पारवे, बेगमपूरचे सरपंच प्रकाश पाटे, युवा नेते गणेश जाधव, रंगनाथ गुरव, उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख उमाकांत करंडे, मोहोळ तालुका उपप्रमुख अमर सोनवले, चंदन शिवेसर, लखन वाघमारे, निखिल गायकवाड, आतिश सावंत, नोमिनाथ शिरसट व समस्त कुरुल ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजाभाऊ खरे साहेब उद्योगपती यांच्या शुभहस्ते कुस्ती आणि त्यांच्यातर्फे रोख रक्कम एकाहत्तर हजार.